मिनिटं हो,
ऐकून घ्या तुम्ही ना, आमरी तुमरी करू नका.
हो, ऐका ना.
ए
दोन मिनिटं ऐका ना, दोन मिनिट दोन मिनिटं ऐका ना साहेब.
हा
मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, अहो ऐका ना, आतमध्ये नाही करणार, दोन मिनिटं ऐका.
अहो थांबा ना, बोलू द्या ना त्यांना.
आणि तुमचा जो ॲटिट्यूड आहे ना, तुम्ही नऊ, अहो
हा
नाही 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 नाही
दोन मिनिटं ऐका ना.
अहो ऐका,
तुम्ही ऐका ना.
नका सांगू मी काय बोलतो ते ऐका, मी काय बोलतो ते ऐका. आपण नोकर आहे आणि हे लोक मालक आहे.
मग त्याच्यातून गोळे निघता का मोबाईल घाबरायला एवढं?
आपण यांच्या प यांच्या पैशावर आपला पगार होतो, ही जाणीव ठेवा आणि भाषा नीट वापरा. इथे येणारे तुमच्या घरात नाही आलेले कोणी.
अहो, माणसं काही कळायला पाहिजे, धावून येत डायरेक्ट
ही
हे पब्लिक प्लेस
अंगावर.
ताईट ही ताईट भाषा वापरायची नाही इथे.
आहे ना.
मोगलाई माजली का इथं?
बर
लोकशाही नाही मग.
बरं, आतमध्ये आहे ना, आतमध्ये करू नका. हां, मॅडमशी बोलून घेऊ, मॅडमशी बोलून घेऊ.
ठीक आहे ना, काय हरकत नाही, आपल्याला बोलून घेऊ.
आपल्याला काम करणं हे हे काम अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्यांचं घर आज वाचवायचं आहे आपल्याला.
हा हा मुद्दा नको भरकटायला.
या लोकांना आहे ना, या लोकांना काही घेणं देणं नाही. माणसं मेले तरी चालतील, आपला पगार चालू आहे,
हम्म
राजू, पण
हम्म
अशी परिस्थिती आहे.
लोकशाही मारताय, आपला अधिकार मारताय ना, याचं
नाही नाही नाही,
नाही
काय?
काय घेणं देणं नाही.
नाही, अहो कमीत कमी कमीत कमी बोलायची पद्धत असते.
म्हणजे सकाळी जाऊ दिलं असतं ना मध्ये, मग सकाळीच आले होते लोक. मग
उद्या तुमचं घर तोडलं ना आम्ही, बरं का, तुमच्या घरावर हातोडा
काय
अंगावर नका येऊ ना
पडला
विचारू तुम्ही?
सर.
ना,
तुमची परवानगी आम्ही घ्यायची,
कोणी विचारून करायला? तुम्ही नोकरी आमची, तुम्ही तुम्हाला काय विचारायचं आम्ही?
आमचे पगार आमच्या पैशांना तुम्हाला पगार आणि तुमची
आणि प्रत्येक प्रत्येक शासकीय
मग
परवानगी घ्यायची.
तुमची परवानगी घ्यायची.
कार्यालयामध्ये आपल्याला शूटिंग अलाउड आहे, लक्षात घ्या.
बरोबर आहे ना?
तुमच्या
अहो आमच्यासाठी ना तुम्ही
आम्ही चर्चा करायला आलो फक्त.
काय आहे, ही बोलायची पद्धत नाही तुमची. तुमची जी पद्धत आहे ना ती चुकीची आहे.
अंगावर धावून येऊ राहिले डायरेक्ट.
इथं जनताच मालक आहे, जनताच मालक आहे.
या पद्धतीने नाही बोलायची.
हा,
इथे काहीतरी काम घेऊन माणसं आहेत.
ब्रिटिश ब्रिटिश राज होता त्यावेळेस आहे ना, लोकांना मारत होते बरं का, पण आता लोकशाही ना. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलंय आणि त्या संविधानानुसार इंडियन सिक्रेसी ऍक्ट लागू आहे. माहिती का तुम्हाला? कोणाकोणाला माहिती आहे? हे खाकी हे खाकी वस्त्र घातलंय तुम्ही, तुम्हाला कायदे बिदे काही माहिती का?
मान्य नसेल तुम्हाला.
डायरेक्ट अंगावर येऊ राहिला हा माणूस.
अहो, सिक्रेसीचं स्पेलिंग विचारा त्यांना.
हा, कॅमेरा बिमेरा, सिक्रेसी ऍक्ट माहिती का?
अहो, स्पेलिंग विचारा सिक्रेसी.
अहो, पहिली गोष्ट ते एज्युकेटेड आहे का हे विचारा.
त्या त्या आतमध्ये पण आम्ही शूटिंग करू शकतो, ही गोष्ट माहिती का?
ए जाऊ दे, वैयक्तिक नका जाऊ कोणाचं. जाऊ जाऊ जाऊ, झाले शांत. काही हरकत नाही आपल्याला. काही यांच्याशी यांचं वागणं नेहमीच, यांना कोणी विचारणारा माणूस भेटत नाही अशी परिस्थिती आहे. तर त्यांना आपण ठिकाणावर आणतोच आहे.
आणि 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 दरवेळेस हे शांत केल्याशिवाय शांत होत नाही.
हम्म नेहमी यांना यांची जागा दाखवावी
नेहमीची गोष्ट होऊन गेलेली आहे.
नाही, एखादा अर्धवट सापडतो दररोज, तीच तीच बळबळ.
लागते.
आता हे सगळे लोक बिचारे शांत आहेत, व्यवस्थित, त्यांना माहिती आहे सिक्रेसी ऍक्ट आहे, हे व्हिडिओ काढू शकतात. हा माणूस अंगावर आला डायरेक्ट.
अहो सुप्रीम कोर्टाचं लाईव्ह चालतं माहिती का तुम्हाला? चला चला चला, नाही नाही,
कोणी अंगावर येईल ना, आम्ही शिंगावर घेऊ.
चला, मोबाईल बंद करा लागलं सर.
नेहमी नेहमी यांना हे नोकर आहे नोकर आहे सांगावं लागतं.
बरं आतमध्ये आहे ना, पाच मिनिटं बंद करा.